संदेश देण्याचा प्रयत्न करतो. काय हा विषय होता आणि काय सांगा?
अ, सुकून एम्पायर अ, या संदर्भात आपण जर व्हिडिओ संदर्भात बोलतात, हा व्हिडिओ किंवा सुकून सोसायटीसाठी लिमिटेड नाही आहे, कारण आता हे सगळं प्रकाश झो झोतामध्ये आलं आहे. पण याच्या आजूबाजूच्या सोसायटीचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की त्या आजूबाजूच्या सोसायटीमध्ये देखील शंभर टक्के मुस्लिम पॉप्युलेशन आहे. तिथे आजही मुसल हिंदूंना घरं दिली जात नाही, मुस्लिम तर जे कोणी आहेत त्यांना घरं दिली जात नाही. त्याच्या थोडं पुढे जर तुम्ही गेलं ममदापूर आणि दामतच्या मधल्या काही सोसायटीमध्ये, तिथे तुरळक प्रमाणात हिंदू राहत आहेत आणि जे काही राहत आहेत त्यांच्यावर त्यांना अतिशय नाहक त्रास दिला जातोय. अशी लोकं आम्हाला प्रत्यक्षात येऊन भेटत आहेत. त्यामुळे हे ते म्हणतायत की हलाल लाईफस्टाईल. आता हलाल लाईफस्टाईल म्हणजे काय, तर मुस्लिम धर्माशी सुसंगत असलेलं राहणीमान म्हणजे हलाल लाईफस्टाईल. त्या हलाल लाईफस्टाईलमध्ये माझ्यासारखे या देशातले जे करोडो काफीर आहेत, मुसलमानांच्या भाषेमध्ये काफीर आहेत, त्या काफिरांना स्थान नाही आहे. त्यामुळे हे सुनियोजित कट आहे. या याला आपण किती म्हटलं की हा एक प्रोजेक्टपुरती लिमिटेड आहे, तर हे असं अजिबात नसून हा एक सुनियोजित कट आहे. इथे मागच्या दोन चार वर्षामध्ये इथे मुसलमानांची वाढलेली लोकसंख्या पाहता आता इथे आमचं जगणं मुश्किल होईल की काय असं झालेलं आहे. नेरळचे जे एंट्री पॉईंट जर तुम्ही पाहिले तर एका बाजूला दामत आहे, दुसऱ्या बाजूला बुर्हानी पार्क आहे आणि तिसऱ्या बाजूला रॅपिड कन्स्ट्रक्शन आहे. या तिन्ही ठिकाणी मेजॉरिटी शंभर टक्के मुस्लिम पॉप्युलेशन आहे. उद्या जर इथे काही मोठी दंगल पेटली तर हिंदूंना पळणं देखील मुश्किल होऊन जाईल, अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे. आणि आता मी काही माध्यमांवरती पाहिलं, काही लोक प्रतिक्रिया देत होती, त्यांचे शांतीचे मसीहे आता जे जागे झाले त्यांचे अगोदरचे जर कारना कारनामे तुम्ही पाहिले असतील तर तुमच्याही लक्षात येतील की दाखवायचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे. माझं नाव श्याम कडव, विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता.
तुम्ही बघितलं आहे सोशल मीडियावर जे चालू आहे सध्या, जे हलाल पेमेंट हलाल पेमेंट म्हणून जे स्कीम जी चालू आहे ती प्रॉपर कस्टमरसाठी आहे. म्हणजे कितीतरी असे मुस्लिम क्लायंट आहेत ज्यांना लोन चालत नाही, त्याच्यासाठी हा हलाल पेमेंट म्हणून सिस्टम चालू केला आहे नेरळमध्ये. म्हणजे तुम्ही जर बँकेमधनं लोन घेताय तर तुम्हाला इंटरेस्ट भरावा लागतो. तुम्ही दहा लाखाचा फ्लॅट घेणार तर तुम्हाला वीस लाख रुपये वीस वर्षात भरावा लागतो, डबल इंटरेस्ट जातो. यात इंटरेस्ट लागत नाही तुम्हाला, झिरो इंटरेस्टवरती हा हलाल पेमेंट आहे. आणि जे सध्या ट्रेंड चालू आहे नेरळमध्ये, जे तुम्ही बघितलं असाल सोशल मीडियावरती, जे काही लोकांनी जे नेरळचा माहोल जे एकदम विचित्र करायला घेतलाय, भरपूर दिवसापासून हा यांचा काहीतरी प्लान चालू आहे आणि त्याच्याच विरोधात हे लोक हे कामं करतायत. आणि जे ज्यांनी कामं केली आहे हे स्वतः पण इकडचे रहिवासी नाही, हे बाहेरून आलेले व्यक्ती आहेत, जे- जे पण आहेत, तीन चार व्यक्ती आहेत, हे सगळे बाहेरून आलेले व्यक्ती आहेत. जे लोकांनी प्रॉपर नेरळचा जे माहोल आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन विचारा का नेरळमध्ये जे ममदापूर हद्द आहे, दामत हद्द आहे, यांचं कधी हिंदू मुसलमान म्हणून भांडणं आहेत का? एक छोटा मोठा वाद असतो ते ठीक आहे, ते वेगळं आहे. बाकी प्रॉपर्टीला घेऊन जर तुम्हाला सांग सांगतो मी, अशी कुठली पण प्रॉपर्टी नाही जिथं अं, हिंदू अलाउड नाही आहे. मी नेरळमध्ये असे किती तुम्हाला प्रोजेक्ट दाखवू शकतो ज्याच्यात मुस्लिम अलाउड नाही आहे. मग त्यांचा काय, त्यांच्यासाठी संविधान नाही आहे का? हे लोकांनी जे काय जाहिरातमध्ये दिलं आहे का अं, ममदापूरमध्ये, दामतमध्ये अं, मुस्लिम फक्त आहे, हिंदू अलाउड नाही आहे, असं काही नाही आहे. तुम्हाला पाहिजे म्हणजे प्रत्येक व्यक्ती इथं येऊन प्रॉपर्टी घेऊ शकतो. असे किती क्लायंट आहेत माझ्याकडे, मी स्वतः सेलिंगचं काम करतोय. असे किती क्लायंट आहेत का माझ्याकडे जे नॉन मुस्लिम आहेत आणि भरपूर लोकांनी इथं प्रॉपर्टी घेतलेली आहे आमच्याकडनं. मी कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो तुम्हाला, भेट करून देऊ शकतो. इथं असा काही वाद नाही आहे. हा फक्त एक पॉलिटिक्स आहे, काहीतरी यांच्या मनामध्ये चाललेलं आहे, बाकी काही नाही. माझं नाव गुफरान पौंजेकर आहे, मी इथला रहिवासी आहे.
नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनने ह्या सुकून एम्पायरचा कॉग्निझन्स घेतलेला आहे आणि त्यांनी एक अ, पत्र दिलेलं आहे आपले जे मुख्य सचिव आहेत महाराष्ट्राचे त्यांना, आणि त्या अनुषंगाने सर्व चर्चा चौकशा चालू आहेत आणि म्हणून अ, पूर्ण देशातल्या मीडियाचं लक्ष आज नेरळकडे लागलेलं आहे. आहे की न- नेरळमध्ये फक्त सुकून एम्पायर एकच बिल्डिंग आहे का की जिथं अशा पद्धतीने ऍड दिली जाते आणि लोकांना बोलवलं जाते? तर माझ्याकडे अख्खी लिस्ट आहे की कोणकोणत्या सोसायटी आहेत, त्यांनी किती फ्लॅट्स आणि कोणाला विकलेत, सर्व गोष्टी आहेत. पण मला कॉन्ट्रोवर्सी नाही क्रिएट करायची, मला कुठल्याही समाजाच्या विरुद्ध माहोल तयार करण्याची इच्छा नाहीये. पण इथं जे होतंय, ज्या पद्धतीने एका विशिष्ट समाजाच्याच लोकांना इन्व्हाइट करून इथं बोलवल्यासारखी परिस्थिती आहे, ती ऍडव्हर्टाइजमेंट एखादा न्यूट्रल माणसाने बघितली तरी त्याला समजेल की ती कशा पद्धतीने बायस्ड आहे, ती कोणाला उद्देशून केलेली आहे. जे नेरळचे स्थानिक आहेत त्यांच्या समस्या तुम्ही बघा, इथं कोणत्या प्रकारच्या समस्यांना स्थानिकांना तोंड द्यावं लागतंय. मागच्या एक वर्षामध्येच असं का झालं की हिंदूंना मार खावा लागतोय? इथल्या किती लोकांनी ह्याच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत. एका आठ वर्षाच्या मुलीचा एक त्रेसष्ट वर्षाचा एक मुस्लिम नराधम विनयभंग करतो, ही घटना आत्ताच का व्हायला लागलेली आहे? इथं भंगारवाले चोऱ्यांमध्ये कसे काय सापडायला लागलेले आहेत? बाहेरून आलेले लोक एमडीच्या ड्रग्सच्या व्यापारामध्ये कसे सापडलेले आहेत? ह्या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत. हा फक्त एक डेमोग्राफी बदलतीये हा एक विषय नक्कीच आहे, पण त्याच्यासोबत असं वातावरण तयार होतंय की पुढच्या पाच ते दहा वर्षांमध्ये इथं हिंदूंना जगण्याची परिस्थिती राहणार नाही. खुद्द प्रशासनाने याची कबुली वेळोवेळी आम्हाला बोलवून बसवून सांगितलेलं आहे. मग त्या विरोधात आम्ही एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून आम्ही आवाज उठवत राहणार आणि याच्या विरोधात कायम आमची भूमिका राहणार. ही केवळ राष्ट्रभक्त आणि राष्ट्रद्रोही यांच्यामधली लढाई आहे.
नाही. ज्याची नोंद निघेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल, मात्र यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही, असं स्पष्ट मत त्यांनी मांडलं आहे.
दर्शन घेतलं, महापूजा केली, खूप प्रसन्न वाटलं. महाराष्ट्रातल्या जनतेला सुखानं, समाधानानं, आनंदानं प्रत्येकाच्या संसार प्रपंचामध्ये प्रगती व्हावी अशा प्रकारची प्रार्थना केली. महाराष्ट्रातला शेतकरी सुखी आणि संपन्न व्हावा आणि ह्या बळीराजाची ताकद दिवसेंदिवस वाढावी अशा प्रकारची प्रार्थना मी आज या ठिकाणी केली. नाही, मला असं वाटतं पहिल्यांदा मनोज जरांगे पाटलांचं पण मी अभिनंदन करतो. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी चांगला तोडगा काढला त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. आणि जी समिती, कॅबिनेट समिती जी नेमली होती नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की एक मोठा प्रश्न हा मार्गी लावलेला आहे. आता तो प्रश्न कसा मार्गी लागलेला आहे, तर हैदराबाद गॅजेट या गॅजेटमध्ये एक मार्गदर्शक सूचना त्या गॅजेटमध्ये सरकारने दिलेल्या आहेत की ज्यांची कोणाची नोंद हैदराबाद गॅजेटमध्ये जर कुणबी म्हणून सापडली तर त्यांनी अर्ज करावा. जर त्याची नोंद त्याच्या पूर्वजांची जर मराठा कुणबी म्हणून सापडली तरी त्याचा विचार करावा. एखादी नोंद जर कुणबी मराठा म्हणून सापडली तर त्याचाही विचार करावा. आणि मग त्याची एक सेट प्रोसिजर आहे आपल्या सरकारमध्ये, ग्राम समिती आहे, तालुका समिती आहे, जिल्हा समिती आहे. त्यामुळं कुणबी ऑलरेडीच ओबीसीमध्ये असल्यामुळं फक्त त्याची एक प्रचलित सिस्टीम ह्या गॅजेटमधनं त्यांनी प्रकाशित केलेली आहे. आणि मला असं वाटतं त्याचा आता प्रत्येक जणांनी, आणि हा हा इंडिव्हिज्युअल आहे, आरक्षण हे काय कुठल्या समाजाला नसतं, आरक्षण हे व्यक्तीला असतं, कारण जे जो त्याच्यासाठी पात्र असतो त्याला. सवलती ह्या समाजाला नसतात, मिळणाऱ्या सवलती ज्याच्याकडे तो दाखला असेल त्या व्यक्तीला मिळतात. मला असं वाटतं ती प्रोसिजरचा भाग आहे, त्याप्रमाणे होईल. पण एक माझं आव्हान आहे की कुठलाही ओबीसी विरुद्ध मराठा किंवा मराठा विरुद्ध ओबीसी किंवा आणखीन कोणाचा असा कुठलाही संघर्ष होऊ नये. त्याच्यात असं कुठेही नमूद केलेलं नाही की सगळे मराठा ओबीसी म्हणून धरण्यात येतील, असं कुठे उल्लेख केल्यानं उल्लेख करता पण येणार नाही. तर मला असं वाटतं थोडासा ह्याचा जर सगळ्यांनी शांतपणे अभ्यास केला, वाचन केलं, प्रत्येक शब्द न शब्द वाचला, मला तर अशी माहिती मिळाली की जे आपले ॲडव्होकेट जनरल आहेत राज्य सरकारचे, जे हायकोर्टामध्ये सगळ्यात उच्च पदावर आर्ग्युमेंट करतात, त्यांच्या कन्सल्टंटनी मला वाटतं हे गॅजेट काढलेलं आहे. त्यांनी पण ह्या सगळ्या गोष्टीचा कायद्याचा अभ्यास केला असेल. एक मोठी टीम काम करत होती, विधी व न्याय खाता आहे, त्यानंतर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे प्रधान सचिव आहेत, जे I S officers आहेत, ॲडव्होकेट जनरल आहेत आणि मंत्रिमंडळाची उपसमिती ज्या कॅब ज्या कॅबिनेटने त्यांना अधिकार दिले होते त्यांनी हा मार्ग काढलेला आहे. आणि मला असं वाटतं आता त्याप्रमाणे त्याची छाननी होईल.
अ, म्हणजे थोडक्यात आता हे जे आरक्षणाचं जी आर निघालेलं आहे हा दोन्ही समाजाच्या दृष्टिकोनातून प्रश्न पूर्ण संपला असं म्हणता येईल नक्कीच.
नाही नाही हा प्रश्न समाजावर तुम्ही जाऊच नका हो. म्हणजे मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ह्या दोन समाजाचा काय प्रश्न आहे? याच्यामध्ये जो कोणी कुणबी असेल त्याचा प्रश्न आहे हा.
उद्या असे पण आमच्याकडे काही माहिती आलेली आहे की फक्त मराठा समाजाकडेच कुणबी म्हणून नाही, इतर पण काही पूर्वीच्या काळातला जर इतिहास काढून बघितला पण जो कोणी शेती करत होता तो कुणबी होता. आता आपल्या कायद्यामध्ये जर आपण कुणबी म्हणून ओबीसीमध्ये घातला असेल तर हा प्रश्न कुणबींचा आहे, हा प्रश्न मराठा समाज आणि ओबीसी समाजाचा नाही. मराठा समाजातल्या बऱ्याच लोकांच्याकडे कुणबीचे पुरावे सापडायला वेळ लागत होता, तरतुदी मिळत नव्हत्या. ज्यांच्याकडं ज्यांच्याकडे पुरावे आले त्यांना मिळाले ना दाखले पूर्वी, आहेत ना आपल्याकडे बरेच दाखले आहेत सांगतो, पण ज्यांना आता कुठलेच पुरावे सापडत नाहीत त्याच्यासाठी हैदराबाद गॅजेटियर आणि त्यानंतर एक महिन्यानंतर निघणारं जे सातारा गॅजेटियर जे आहे त्याच्यामध्ये ही गाईडलाईन्स आहेत. ह्या गॅजेट म्हणजे काय, जी आर म्हणजे काय आणि कायदा म्हणजे काय आणि घटना म्हणजे काय, मला असं वाटतं थोडासा ह्याचा जर अभ्यास केला तर हे गैरसमज दूर होतील आणि कुठल्याही समाजाच्या मध्ये तेढ निर्माण करणारं हे गॅजेट नाही असं माझं मत आहे.
साधारणतः दोन अ, शंभर
हे बघा, एक लक्षात ठेवा तुम्ही, ब्लड रिलेशन आणि आपल्याकडे घटनेनं कुटुंबाची व्याख्या काय नमूद केलेली आहे मला सांगा ना तुम्ही. आता ह्या हा वाद सोडून द्या, उद्या एखादा दुसऱ्या समाजाच्या एखाद्या व्यक्तीने ॲप्लिकेशन केलं, त्याला नियम कुठला लागू होईल? त्याला नियम लागेल कुटुंबाचा, त्याला नियम लागेल ब्लड रिलेशनचा. ब्लड रिलेशनचा अर्थ काय? कायद्यामध्ये ब्लड रिलेशनचा अर्थ काय? कायद्यामध्ये कुटुंब व्याख्येचा अर्थ काय? आई वडील मुलगा मुलगी ही कुटुंबाची व्याख्या आहे. मुलगी जर सज्ञान झाली तर ती कुटुंबाच्या व्याख्येत येते का? येत नाही ती. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीचा साधक बाधक सगळा अभ्यास झालेला आहे आणि मी पण लॉयर आहे, मी पण दहा वर्ष संसदीय कार्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, मलाही माहिती आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळं असं कुठलाही भीती बाळगायचं काही कारण नाही. जर कोणाचा गैरसमज झाला असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे, चर्चेतनं मार्ग काढायचा, वादातून चर्चा नाही करायची, चर्चेतून वाद मिटवायचा आपल्याला. जर कोणाच्या मनामध्ये वाद असेल, शंका असेल तर मला असं वाटतं ते राजकारण वगैरे जाऊ द्या बाजूला, हे सामाजिक प्रश्न आहेत सांगतो. हा, आणि मग उद्या आज समाजातल्या प्रत्येक समाजातल्या गरजू माणसांची मागणी काय की आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण द्या. हा, तो समाजाचा विषय काढतो का? आपण समाजाचा विषय काढतो. समाज हा समूह आहे.
आपणही अ, या डीवायएसपींना डीसीएम यांनी केलेले वक्तव्य याबद्दल काय सांगाल?
नाही, तो प्रसंग दुर्दैवी झाला असं मला वाटतं सांगतो. हा, त्यातनं एक एक बोध आता सर्वच राज्यकर्त्यांनी घेण्याची आवश्यकता आहे की एखादी घटना जर कुठं घडली आणि त्या घटनेमध्ये जर आपल्याला फोन आला कोणाचा, येणारच फोन, प्रत्येकाचे कार्यकर्ते असतात, तो आल्यानंतर घटना काय आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. अधिकारी तिथं कोण आहे, त्या अधिकाऱ्यांनी का कारवाई केली त्याचंही गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे आणि त्याच्यातून मार्ग काढावा लागतो. मला असं वाटतं आता ह्या घटनेपासून तो आता सगळ्यांनीच अंगीकारण्याची गरज आहे आणि असे प्रकार महाराष्ट्रामध्ये घडू नये, कारण महाराष्ट्राची संस्कृती वेगळी आहे.
गेल्या दहा दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात आणि शांततेत साजरा करण्यात आला. तर आज बाप्पाचं विसर्जन आहे. या अनुषंगाने महानगरपालिकेने पूर्ण तयारी केली असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे. महानगरपालिकेने ज्या रस्त्यावरून किंवा शहरांमध्ये विसर्जन मिरवणूक जाणार आहे त्या रस्त्यांवरील खड्डे बुजवले असून शहरात एकवीस ठिकाणी गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये विहीर, तलाव आणि कृत्रिम तलावांचा समावेश आहे. महापालिकेने विसर्जन स्थळावर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून गणेश विसर्जनासाठी महानगरपालिका सज्ज झाल्याचे पाहायला मिळत आहे.
दूरच असणार या शहराचा, पाणीचा, रस्तेचा, ट्रॅफिकचा आणि सर्व गोष्टी दूर, विघ्न कुठलाही असणार नाही, कारण हा विघ्नहर्ता आहे. असे मी गणपती बाप्पांना सर्वांच्या तर्फे साकडं घालतो आणि परत एकदा सर्व लोकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध प्रकारच्या संत्र्यांची आवक वाढली असून यामध्ये मद्रीन तसेच दक्षिण आफ्रिकेतील संत्र्यांचा समावेश आहे. दोन्हीही संत्री चवीला भारतीय संत्र्यांपेक्षा गोड असून ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. या मद्रीन संत्र्याच्या एका पेटीला अठराशे रुपये तर दक्षिण आफ्रिकेतील संत्र्याला दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
सर, सध्या संत्र्याचे दर कसे आहेत आणि कशी मागणी आहे बाजारामध्ये, काय सांगाल?
अ, ये साउथ अफ्रीका ऑरेंजेस है और इसको एक्चुअली में मैंड्रिन बोलते हैं, ठीक है। ये एक तरह का मैंड्रिन है जो कि सीडलेस होता है, इसके अंदर वो बीज नहीं रहते हैं। अगर हम संतरा की बात करें तो ये संतरा है जिसको हम माल्टा भी बोलते हैं, ये भी साउथ अफ्रीका का, का ही है, ठीक है। इसका जो भरनी आता है ये सोलह किलो का आता है। इसका जो भरनी आता है वो साढ़े दस किलो का आता है, दस किलो माल माल रहता है। इसका कॉस्टिंग आता है अपने को अराउंड अठारह सौ रुपया, ये आता है अपने को पच्चीस सौ रुपया। तो खाने में वैसे ये ज़्यादा मीठा होता है, जूस के लिए चाहिए तो ये जूस के लिए यूज़ करते हैं। सिट्रस फ्रूट है, इसके लिए हेल्थ के लिए बहुत अच्छा होता है।
ग्राहकाची मागणी कशी आहे सध्या बाजारामध्ये?
दोनों ही इक्वली चलता है. ये मैंड्रिन है, ये आप पॉकेट में भी यूज कर सकते हो या फिर या टिफिन बॉक्स में यूज कर सकते हो. उसमें सीड्स रहते नहीं है, बिया रहता नहीं है, बीज रहती नहीं है. सो कोला और खाने में बहुत मीठा होता है, इसलिए लोग मैंड्रिन ज़्यादा प्रेफर करते हैं. घर पे जैसे जूस वूस पीना होता है या खाने का जूस लेना रहता है तो लोग ये माल्टा यूज करते हैं. क्योंकि कभी क्या होता है कि इंडियन मौसम भी अवेलेबल नहीं रहता है या इंडियन संतरा उतना अच्छा नहीं आता है, तो लोग इम्पोर्टेड संतरा यूज करते हैं, तो काफ़ी वो अच्छा होता है हेल्थ के लिए. और साइट्रस है तो बेनिफिट करता है, विटामिन सी अवेलेबल है उसके अंदर, तो काफ़ी अच्छा होता है.
आपका नाम?
मेरा नाम संदीप जायसवाल है.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.